नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दैनंदिन जीवनातील अत्यंत महत्त्वाचे असे 16 किचन टिप्स. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. आजची आपली पहिली टीप आहे, निरोगी राहण्यासाठी नाश्ता महत्त्वाचा आहे. नाश्ता केल्यानंतर दिवसभर काम करण्याची ऊर्जा मिळते. काही जण वेट लॉस करण्यासाठी सकाळचा नाश्ता स्किप करत असतात, पण यामुळे वजन खरंच कमी होतं का? वजन कमी करणं हा जर उद्देश असेल तर नाश्ता टाळण्याऐवजी ते खावे. नाश्ता कधीही स्किप करू नये. नाश्ता जर तुम्ही स्किप केला तर तुमचे वजन वाढण्याची शक्यता असते. आपली पुढची टीप आहे, बऱ्याच वेळा वस्तू खरेदी केल्यानंतर प्लास्टिकच्या पिशव्या मिळत असतात. या पिशव्या आपण एकत्र सगळ्या कोंबून ठेवत असतो, त्यामुळे जास्त पसारा दिसू लागतो. हे टाळण्यासाठी रिकाम्या झालेल्या प्लास्टिकच्या पिशव्या छोट्या छोट्या घड्या करून व्यवस्थित ठेवाव्यात. त्यामुळे काय होईल की पसाराही दिसणार नाही आणि जागासुद्धा कमी लागते आणि लागेल तेव्हा आपण ते घेऊन वापरू शकतो. आपली पुढची टीप आहे, दररोज एक टोमॅटोचा तुकडा चेहऱ्यावर 5 मिनिटे लावून त्यावर थोडंसं मध टाकून स्क्रब करावे. यामुळे मुरूम, काळे डाग आणि जर तेलकट त्वचा असेल तर ती त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. हा उपाय जर तुम्ही दररोज केला तर छान रिझल्ट भेटतो. शक्य नसेल तर आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा तरी करावा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आपली पुढची टीप आहे, आपले केस जर खूप विरळ होत चालले असतील तर केसासाठी 1 ग्राम भीमसेन कापूर बारीक पावडर करून घ्यावे व त्यामध्ये खोबऱ्याचं तेल कोमट करून टाकावे व या तेलाने केस धुण्यापूर्वी केसाच्या मुळाशी मालिश करावे व 30 मिनिटानंतर केस धुवावे. असे जर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा केला तर केसाच्या समस्या ह्या दूर नक्कीच होतात. तुम्हाला यामधील कुठली टीप आवडली कॉमेंट करून नक्की सांगा. आपली पुढची टीप आहे, पेरू बरोबरच पेरूची पाने सुद्धा खावी, कारण पेरूची पाने कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि लोह यासारख्या खनिजाचा चांगला स्रोत आहे. हे पोषक हाडांच्या आरोग्यामध्ये आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीच्या कार्यामध्ये भूमिका बजावत असतात. पेरूची पाने चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतात व वाईट कोलेस्ट्रॉल कमी करू शकतात, त्यामुळे हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर जर तुमची दृष्टी कमजोर झाली असेल तर ती वाढवायची असेल, तुमची पाचनशक्ती वाढवायची असेल किंवा तुम्हाला केस घनदाट लांब पाहिजे असतील तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये आवळ्याचा वापर अवश्य करावे. तुम्ही आवळ्याचा रस घेऊ शकता किंवा त्याचे लोणचे घेऊ शकता किंवा त्याचा मुरंबाही करून खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये आवळे हे मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध असतात. आपली पुढची टीप आहे, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारापासून आपले बचाव होऊ शकते. आपले पुढची टीप आहे, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठावर दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ हे गुलाबी आणि मुलायम होत असतात. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर प्लीज सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्रीच आहे. आपली पुढची टीप आहे, व्हिनेगर आणि बेकिंग सोडा हे स्वयंपाकघरातील स्वच्छतेसाठी सुप्रसिद्ध उपाय आहेत. करपलेल्या कढईसाठी हे मिश्रण प्रभावी ठरते. करपलेल्या भांड्यात पाणी घालावे, त्यात अर्धा कप व्हिनेगर मिसळावे आणि गॅसवर गरम करा. पाणी थोडं थंड झाल्यावर त्यात 2 चमचे बेकिंग सोडा घालावे. यामुळे थोडा वेळ तसेच ठेवून नंतर स्क्रबरने घासून स्वच्छ धुवावे. यामुळे जेही काही करपलेले डाग आहेत ते पूर्णपणे निघू शकतात. पुढची टीप आहे, बाजरीची भाकरी नेहमी मध्यम आचेवरच शेकावी. उच्च आचेवर भाकरी शेकल्यास रंग आणि चव दोन्ही बिघडू शकते. भाकरी शेकताना पीठ लागलेला भाग नेहमी वर ठेवा. त्यावर पाणी लावून 5 मिनिटं शेकल्यानंतर भाकरी पलटून घ्या. नंतर खालच्या बाजूला डाग पडेपर्यंत भाकरी शेका. पुन्हा भाकरी पलटताना फुलक्याप्रमाणे भाकरी थेट आचेवरही तुम्ही 10 ते 15 सेकंद शेकू शकता. यामुळे बाजरीची भाकरी छान होते. आपली पुढची टीप आहे, मोहरीच्या तेलामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, ज्याच्या मदतीने सांधिवाताचं दुखणं आणि सूज कमी करण्यास मदत मिळते. सोबतच याने नसांना आराम मिळतो आणि शरीराच्या हालचालही लवचिक होते. म्हणून तळपायांना रात्री झोपताना मोहरीच्या तेलाने अवश्य मालिश करावे. यामधील कुठल्या टीप तुम्हाला अगोदरपासून माहीत आहेत त्या कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुढची टीप आहे, केस गळतीवर घरच्या घरी स्प्रे बनवायचं असेल तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता, कोरफड आणि पाणी टाकून छान मिक्स करावे व त्यानंतर ते गाळून घ्यावे. यामध्ये व्हिटॅमिन ईचे 2 कॅप्सूल आणि रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे 3-4 थेंब टाकून हे स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवावे. केस धुवायच्या 1 तास आधी हे केसावर स्प्रे करावे, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. आपली पुढची टीप आहे, ढोकळा हा गुजरातचा प्रसिद्ध पदार्थ स्वादिष्ट तसेच हलका आणि पोट भरणारा आहे. ढोकळा खाल्ल्यानंतर अनेक तास भूक लागत नाही. ढोकळा हे वाफवलेले आणि आंबवलेले अन्न आहे, जे पचन सुधारण्यामध्ये मदत करते आणि आपल्या आतड्याचे आरोग्य देखील चांगले ठेवते. हे सर्व चयापचय वाढवते आणि आपले वजन देखील कमी करण्यास मदत करते.
आपली पुढची टीप आहे, हिवाळ्यात त्वचा खराब होऊ नये म्हणून लोक गरम पाण्याचा वापर करतात, पण स्किनसाठी गरम पाण्याचा वापर स्नान करताना नुकसानदायक ठरू शकते. त्यामुळे त्वचेवर सूज येणं, जळजळ, खाज अशा समस्या उद्भवू शकतात. तुम्ही गरम पाण्याऐवजी कोमट पाण्याचा वापर करून स्नान करू शकता, ज्यामुळे त्वचा साफ राहील आणि त्वचेसंबंधी जे काही समस्या उद्भवत आहेत त्या उद्भवणार नाहीत. आपणास एक जरी टिप आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात नक्की सांगा. आपली पुढची टीप आहे, तांदळाचं पाणी चेहऱ्याला लावा आणि 5 ते 7 मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर चेहरा धुवून टाका. यामुळे त्वचेतला टाईटनेस टिकून राहण्यास मदत होते. त्वचा चमकदार दिसू लागते. अधिक चांगला परिणाम दिसावा यासाठी राईस वॉटर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर हा उपाय नक्की करा. आपली पुढची टीप आहे, ॲसिडिटी दूर करण्यासाठी 1 ग्लास ताकामध्ये 1 छोटा चमचा चिया सीड्स मिसळून पिऊ शकता. ताकातील लॅक्टिक ॲसिड पचनक्रिया चांगली ठेवण्यास महत्त्वाची भूमिका बजावत असते. चिया सीड्समध्ये फायबर्सचे उच्च प्रमाण असते. ओमेगा फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते. तर आजच्या आपल्या या स्पेशल व्हिडिओमधील कुठल्या स्पेशल kitchen tips आपल्याला आवडल्या आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला या tips कशा वाटल्या कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्याकडेही जर काही अशा tips असतील तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकता. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही जर आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता. जर आवडला नसेल तर डिसलाईकही करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करू शकता. आणखी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करू शकता. तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन यामुळे मिळेल. शेवटपर्यंत आपला मूल्यवान वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. हर हर महादेव.